वडणगे तालुका करवीर येथे कैलासवासी कृष्णात चव्हाण मामा दोन हजार पंचवीस वडणगे येथे प्रथमच नुकतेच वडणगे गावचे सुपुत्र आणि क्रिकेटपटू कृष्णात चव्हाण मामा यांचे काही महिन्यापूर्वी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी वडणगे क्रीडांगणावरती दोन हजार पंचवीस कैलासवासी कृष्णात चव्हाण मामा क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये दहा संघाने भाग घेतला होता. या सामन्यासाठी प्रथम क्रमांक अकरा हजार रुपये, सात हजार रुपये, पाच हजार रुपये आणि दोन हजार पंचवीस चषक अशी पारितोषिकं देण्यात आली. या सामन्यामध्ये प्रत्येक संघाकडून पाच हजार रुपये प्रवेश फी घेण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक धीरज स्पोर्ट्स संघ मालक अनिकेत गोसावी, कर्णधार सागर गोसावी या संघाने प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक हनुमान स्पोर्ट्स संघ मालक सागर पवार, यश सेला शेलार, विजय तेली, इंद्रजित खडके, मालिकावीर सागर महाडिक, उत्कृष्ट गोलंदाज प्रतीक पाटील, अर्धशतक सागर महाडिक, विपुल भालेकर, नवोदित खेळाडू विराज माळी, ओंकार सावंत यांचे विशेष कौतुकास्पद कामगिरी, तसेच अनिल पाटील, गौरव समागर लक्षवेधी कामगिरी केल्याबद्दल सर्व खेळाडूंचे व सर्व क्रिकेटप्रेमींचे कौतुक करण्यात आले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.